श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. गुरुते पक्षिणी करी चारा घे चाचूवरी, गुरु तारू धरी आपण कास. श्री गुरु भवसमुद्रातून तारणारे आहेत व आपण त्यांची कास धरली आहे अशी भावना शिष्य करतो. ऐसे प्रेमाचे निथावे, ध्यानची ध्यानाते प्रसवे, पूर्ण सिंधू हे लावे फुटती जैसे. नेहमी पूर्ण भरलेल्या समुद्रावर जशा लाटांपाठी लाटा उठत असतात त्याप्रमाणे श्री गुरु भक्ताच्या अंतःकरणात गुरु श्री गुरुविषयी असलेल्या अथांग प्रेमामुळे नाना प्रकारच्या भावनांनी ध्यानापाठी ध्यान होत जाते. किंबहुना या परी श्री गुरुमूर्ती अंतरी, भोगी आता अवधारी बाह्य सेवा. फार काय सांगावे, याप्रमाणे श्री गुरुभक्त आपल्या अंतःकरणात श्री गुरु सेवेचे सुख भोगीत असतो. आता श्री गुरुची बाह्य सेवा ऐक. तरी जीवी ऐसे आवाके, म्हणे दास्य करीन निके, जैसे निगुरु कौतुके माग म्हणती. अंतःकरणात प्रेमाने असे मनोरथ उठतात की ज्या रीतीने श्री गुरु माझ्या सेवेचे कौतुक करून प्रसन्न होतील व इच्छित वर माग म्हणतील अशी मी त्यांची सेवा करीन. तैसिया साचा उपासती, गोसावी प्रसन्न होती, ते तमी विनंती ऐसी करीन. तशा त्या मनोभावाने केलेल्या निष्कपट सेवेने श्री गुरुस्वामी प्रसन्न झाले असता मी त्यांची अशी प्रार्थना करीन. म्हणेन तुमचा देवा परिवारू जो आगवा, ते तुले रूपे होवावा मीची एकू. व म्हणेन की हे श्री गुरुदेवा, तुमच्या सेवेला जेवढा काही सेवक वर्ग लागतो तो संपूर्ण एक मीच व्हावे. आणि उपकरती आपुली, उपकरणे आती जे तुली, माझी रूपे ते तुली होवावी स्वामी. आणि आपल्या सेवेला साह्यभूत होणारी जेवढी काही उपकरण रूप सामग्री आहे ती सर्व माझीच रूपे व्हावी. ऐसा मागेन वरू, ते तो हो म्हणती श्री गुरु, मग तो परिवारू मीची होईन. असा वर मी मागेन व श्री गुरु प्रसन्न होऊन हो म्हणतील, मग त्यांचा सर्व परिवार व उपचार सामग्री मीच होईन. उपकार जात सकळीक, ते मीच होईन एक एक, तेव्हा उपास्तीचे कौतुक देखिजेल. श्री गुरुच्या सेवेमध्ये जेवढी उपकरणे लागतात त्यापैकी प्रत्येक वस्तू जेव्हा मीच होईन तेव्हाच मला सेवेचे सुख प्राप्त होईल. गुरु बहुतांची माये, परी एकलोती होऊनी ठाये, तैसे करुणी आणवाये कृपेतिये. श्री गुरु ही पुष्कळांची माऊली असणार, पण ती एकुलती म्हणजे मलाच आपला एकुलता एक मुलगा समजून राहील. तशी सेवा करून तिच्या कृपेला शपथ घालीन. तया अनुरागा वेदू लावी, एक पत्नी व्रत घेववी, क्षेत्र संन्यासू करवी लोभा करवी.
श्री गुरुच्या प्रेमाला वेध लावीन, त्याच्याकडून एकपत्नीव्रत घेवीन व श्री गुरुच्या लोभाकडून क्षेत्रसन्यास करवीन. चतुर्दिक्षु वारा न लाहे निगो बाहिरा, तैसा गुरुकृपे पांजिरा मीची होईन. ज्याप्रमाणे चार दिशेच्या आतच वारा वाहतो, तो त्या बाहेर निघू शकत नाही, त्याप्रमाणे श्री गुरुच्या कृपेला मीच पिंजरा होऊन राहीन. आपुलिया गुणांची लेणी करीन गुरुसेवे स्वामिनी, हे असो होईन गवसनी मीचे भक्तीशी. माझी स्वामिनी जी गुरुसेवा, तिला मी आपल्या सद्गुरु सद्गुणांचे अलंकार घालीन. हे असो मी श्री गुरुच्या भक्तीला गवसनी होईन. गुरु स्नेहाची वृष्टी मी पृथ्वी होईन तळवटी, ऐसिया मनोरथांची या सृष्टी अनंतारची. श्री गुरुच्या प्रेमाच्या वर्षावाखाली राहून तो सर्व वर्षाव घेणारी पृथ्वी मी होईन. अशा अनंत प्रकारच्या मनोरथांच्या सृष्टीची रचना तो करतो. म्हणे श्री गुरुचे भुवन आपण मी होईन, आणि दास होऊनी करीन दास्य ते तिचे. तो म्हणतो श्री गुरुचे राहण्याचे घर मीच होईन आणि त्यांच्या चरणाचा दास होऊन तेथील दास्य म्हणजे सेवकांनी करावयाची सर्व कामे मीच करीन. निर्गमागमी दातारे जे ओलांडी जती उंबरे, ते मी होईन आणि द्वारे द्वारपाळू. येता जाता श्री गुरु ज्या उंबरट्याला ओलांडतात ते उंबरटे, द्वारे व द्वारपाळ मीच होईन. पाहुवा मी होईन तिया मीची लेववीन, छत्र मी आणि करीन बारीपण. मी पादुका होऊन मीच त्या श्री गुरुच्या ठिकाणी घालीन, श्री गुरु चरणाच्या ठिकाणी घालीन आणि त्यांच्यावरील छत्र मी होऊन छत्री धरण्याचे कामही मीच करीन. मी तळऊ परू जाणविता, चवर धरू हातू देता, स्वामी पुढे खोलता होईन मी. श्री गुरु चालत असता उंचवटा व खोलगट यांची जाणीव करून देणारा, चौरी धरणारा, हाताला आश्रय देणारा व त्यांच्या पुढे दिवटी धरून वाट दाखविणाराही मीच होईन. मीच होईन सागळा करू सुईन गुरुळा, सांडिती तो नेपाळा पडिघा मीची. पाण्याची झरी मीच होईन, पाण्याची झारी मीच होईन, गुळण्या करण्याकरता पाणी मी घालीन आणि चूळ ज्यात सांडली जाईल ती पीकदानी मीच होईन. हडप मी ओळगेन मीची उगाळू घेईन, उळीग मी करीन आंघोळीचे. त्यांचा पानपुडा मीच वागवीन व त्यांचा थुंकलेला विडा मीच घेईन व स्नानाचे सर्व कार्य मीच करीन. होईन गुरुचे आसन अलंकार परिधान, चंदनादी होईन उपचार ते. श्री गुरुचे आसन, अलंकार, वस्त्र, चंदनादी उपचार हे सगळे मीच होईन. मीची होईन सुवारू, ओगरीन उपहारू, आपण पे श्री गुरु ओवाळीन. श्री गुरूंचा स्वयंपाक करणारा मीच होईन. श्री गुरूंना जेवा जेवावयास मी वाढीन व मीच स्वतः श्री गुरुला निरांजन करीन अथवा आपल्याला श्री गुरुवरून ओवाळून टाकीन. जे वेळी देव आरोगिती, तेव्हा पाती करू मीची पांती, मीची होईन पुढती देईन विडा. ज्यावेळी श्री गुरु जेवावयास बसतील त्यावेळी मीच त्यांच्या पंक्तीला बसून मीच पंक्तीकर होईन, मीच त्यांच्या समोर होईन व त्यांना विडा देईन. ताट मी काढीन, शेज मी झाडीन, चरण संवाहन मीची करीन. जेवल्यानंतर त्यांचे उष्टे ताट मीच काढीन, मीच त्यांचे अंथरूण झाडून घालीन व मीच त्यांचे पाय दाबीन. सिंहासन होईल आपण, वरी गुरु करीती आरोहण, होईन पुरेपण ओळगेचे. मीच त्यांचे सिंहासन होईन व त्यावर श्री गुरु बसतील. याप्रमाणे सेवेची पूर्णताही मीच होईन. श्री गुरुचे मन जया देईल अवधान, तो मी पुढा होईन चमत्कारू. श्री गुरुचे मन ज्याच्या ठिकाणी एकाग्र होईल असा तो त्यांच्या दृष्टीपुढील चमत्कार मीच होईन. तया श्रवणाचे अंगणी होईन शब्दांची औक्षोहिणी, स्पर्श होईन घसनी अंगाची या. श्री गुरुच्या श्रवणेंद्रियाच्या अंगणातील शब्दाचा फार मोठा समुदाय मीच होईन. श्री गुरुच्या अंगाला लागणारा स्पर्श मीच होईन. श्री गुरूंचे डोळे अवलोकने स्नेहाळे, पाहती तिये सकळे होईन रूपे. श्री गुरुचे प्रेमाने अवलोकन करणारे डोळे ज्या रूपाला पाहतील ती सर्व रूपे मीच होईन. तिये रसने जो जो रुचेल, तो तो रसुम्या होई जेल, गंधरूपे की जेल घ्राण सेवा. श्री गुरुच्या जिभेला जो जो रस आवडेल तो तो रस मी होईन आणि त्यांच्या घ्राणेंद्रियाला आवडणारा सुवास मी होईन. त्या रूपाने त्यांच्या घ्राणेंद्रियाची सेवा मी करीन. एवं बाह्य मनोगत श्री गुरुसेवा समस्त, वेटाळीन वस्तू जात होऊन या. याप्रमाणे बाह्य व मनोगत सेवेला उपयोगी पडणाऱ्या सर्व वस्तू मी होऊन श्री गुरुच्या संपूर्ण सेवेला मी व्यापून घेईन. जव देह हे असेल तव ओळगी ऐसी किजेल, मग देहांती नवल बुद्धी आहे. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत अशी सेवा केली जाते आणि देहपात झाल्यावरही भक्ताची सेवेविषयी बुद्धी कायम असते, हे आश्चर्य आहे. ये शरीरीची माती मेळवीन ती क्षिती, जेथ श्री चरण उभे ठाती श्री गुरूंचे. पृथ्वीच्या ज्या भागावर श्री गुरुचे चरण उभे राहतील त्या मातीत मी शरीरातील मातीचा अंश मिळवीन असे तो म्हणतो. माझा स्वामी कौतिके स्पर्शी जती जिये उदके, तेतलया नेईन निके आपी आप.
माझे श्री गुरुस्वामी ज्या पाण्याला कौतुकाने स्पर्श करतात त्या पाण्यामध्ये मी आपल्या शरीरातील जलाच्या अंशाचा लय करीन. श्री गुरु ओवाळी जती का भुवनी जे उजळी जती, तया दीपांची आदिप्ती ठेवीन तेज. ज्या दिव्याने श्रीगुरूच्या श्रीगुरूला ओवाळले जाईल किंवा जे दिवे श्रीगुरूच्या घरी उजळले जातील त्या दिव्यांच्या तेजात मी आपल्या शरीरातील तेजाचा अंश मिळवीन. चवरी हन विंजना तेत लयो करीन प्राणा, मग अंगाचा ओळगना होईन मी. श्रीगुरूला वारा घालण्याकरता असलेली जी चौ चौरी किंवा पंखा त्यात मी आपल्या प्राणवायूचा लय करीन, तरच मी श्रीगुरूच्या अंगाला वारा घालणारा सेवक होईन. जिये जिये अवकाशी श्रीगुरु असती परिवारेशी, आकाशलया आकाशी नेईन तिये. ज्या ज्या पोकळीत आपल्या परिवारासह श्रीगुरु असतील त्या त्या पोकळीत मी आपल्या शरीरातील पोकळीचा लय करीन. परी जितू मेलान संडी निमेषू लोकान धाडी, ऐसे निगनाविया कोडी कल्पांचिया. पण जिवंतपणी व मेल्यावरी श्रीगुरूची सेवा सोडणार नाही, एक क्षण देखील लोकांकरता खर्च करणार नाही. अशा प्रकारे सेवा करताच कल्पाच्या कोटी मोजतो. येतुले वरी दिवसा जयाचिया मानसा, आणि करून या हितैसा अपारुजो. इतके ज्याच्या मनात अपार धैर्य असते आणि प्रत्यक्ष तशी अपार सेवा करूनही रात्र दिवस नेने थोडे बहु न म्हणे, मनियाचे निदाटपणे साजा होय. आता दिवस उगवला, आता रात्र झाली, इकडे त्याचे लक्ष नसते किंवा ज्याच्या मनात ही सेवा थोडी झाली, ही बहु झाली असे येत नाही. उलट श्रीगुरूची आज्ञा वारंवार होत असता ज्याला सेवेचा अधिक अधिक हुरूप येतो. तो व्यापारू येणे नावे गगनाहुनी थोरावे, एकला करी आगवे एकेची काळी. श्रीगुरूच्या मुखातून कर असे नाव निघाल्याबरोबर तो आनंदाने आकाशापेक्षा मोठा होतो आणि एकटाच संपूर्ण सेवा एका काळीच करू लागतो. हृदयवृत्ती पुढा आंगची घे दवडा, काज करी होडा मानसेसी. त्याचे शरीर अंतःकरण वृत्तीच्या पुढे धाव घेते व शरीराचा व्यापार मनाशी पैज मारतो. एकादिया वेळा श्री गुरुच्या खेळा, लोण करी सकळा जीवितांचे. एखाद्या वेळी श्रीगुरूच्या खेळावरून आपल्या संपूर्ण जीविताचे तो निंबलोन करतो. जो गुरुदास्ये कृषू, जो गुरुप्रेमे सपोषू, गुरु आज्ञे निवासू आपणची जो. श्री गुरुची सेवा करता करता जो कृश होतो पण श्री गुरुच्या प्रेमाने पुष्ट असतो, जो आपण स्वतः श्री गुरुच्या आज्ञेलाच केवळ आश्रयस्थान झाला आहे. जो गुरुकुळे सुकुलीनू, जो गुरुबंधू सौजन्ये सुजनू, जो गुरुसेव्यासने सव्यसनू निरंतर.
आपल्या कुलाच्या कुलीनपणामुळे आपल्याला कुलीन न समजता केवळ श्री गुरुच्या कुलीनपणामुळे जो आपल्याला कुलीन समजतो, आपल्या बांधवांच्या सौजन्यामुळे आपण सज्जन आहोत असे न समजता श्री गुरुबंधूच्या सौजन्याने आपण सज्जन आहोत असे समजतो व श्री गुरुसेवेच्या व्यसनानेच जो अखंड व्यसनी झाला आहे. गुरु संप्रदाय धर्म तेची जयाचे वर्णाश्रम, गुरुपरिचर्या नित्यकर्म जयाचे गा. श्री गुरुच्या संप्रदायात विहित केलेले धर्म तेच आपले वर्णाश्रम धर्म आहेत. श्री गुरुची सेवा हेच त्याचे नित्यकर्म आहे. श्री गुरु हेच त्याचे पुण्यक्षेत्र असून श्री गुरु हीच ज्याची उपास्य देवता आहे. ज्याचे माता पिता सर्व श्रीगुरूच आहे. गुरुक्षेत्र गुरु देवता, गुरुमाता गुरु पिता, जो गुरुसेवे परोता मार्ग नेने. ज्याचे माता पिता श्रीगुरूच आहेत, ज्याला गुरुसेवे वाचून दुसरा परमार्थ मार्गच माहीत नाही. श्री गुरुचे द्वार ते जयाचे सर्वस्व सार, गुरुसेवका सहोदर प्रेमे भजे. श्री गुरुचे द्वार हेच ज्याचे प्राप्तव्य आहे आणि जो श्री गुरुच्या आपल्याप्रमाणे असलेल्या सेवकावर आपल्या साक्षात भावाप्रमाणे प्रेम करतो. जयाचे वक्त्र वाहे गुरुनामाचे मंत्र, गुरुवाक्या वाचुनी शास्त्र हाती न शिवे. ज्याच्या मुखात गुरुनामाचा मंत्रच सारखा जपला जातो आणि श्री गुरुच्या वचना वाचून ज्याला दुसरे शास्त्रच माहीत नाही. शिवतले गुरु चरणी भलतैसे हो पाणी, तया सकळ तीर्थे आणि त्रैलोकीची. पाणी कसेही असो, त्याला श्रीगुरूच्या चरणाचा स्पर्श झाला हे पाहून त्यात ब्रह्मांडाची तीर्थे साठवली आहेत असे श्री गुरुभक्त समजतो. श्री गुरुचे उशिटे लाहे जय औचटे, तैतेने लाभे विटे समाधीशी. श्री गुरूंचा उच्चिष्ट प्रसाद अकस्मात प्राप्त झाला असता त्या लाभामुळे त्याला समाधी नकोशी वाटते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.